सर्वोच्च न्यायालयामध्ये एका सुनावणी दरम्यान एका वकिलानं चक्क सरन्यायाधीश bhushan gavai यांच्या दिशेने बूट फेकून मारल्याचा धक्कादायक प्रकार आज समोर आलाय. तिथे असलेल्या सुरक्षा रक्षकांच्या प्रसंगावधानाने ह्या सगळा जो प्रकार आहे हा टळला असला तरी थेट भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांवर अशा प्रकारचा हल्ला होणं हे अत्यंत लाजिरवाणं आहे असं म्हणत आता चौफेर ताशेरे या प्रकारावरती ओढले जात आहेत. सनातन धर्माचा अपमान स्वीकारला जाणार नाही असं वाक्य या वकिलाने उच्चारत त्या अनुषंगाने सरन्यायाधीशांवरती हल्ला केला होता. त्यामुळे एकूणच या प्रकरणाला थोडंसं धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक वळण सुद्धा प्राप्त झालेलं आहे. मात्र आज घडलेली घटना ही केवळ आजपुरती मर्यादित नसून याला एक मोठी पार्श्वभूमी सुद्धा आहे. ही पार्श्वभूमी काय, हा वाद नेमका काय होता, bhushan gavai यांच्यावरती केलेला हा हल्ला नेमक्या कुठल्या विचारातून होता, हे सगळे तपशील आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय Loksatta live. आता सगळ्यात आधी आपण हे पाहूया की आज नेमकं काय घडलं. सर्वोच्च न्यायालयामध्ये सरन्यायाधीश bhushan gavai हे एक सुनावणी घेत होते. या सुनावणीच्या दरम्यान राकेश किशोर नामक एका वकिलाने सरन्यायाधीशांच्या दिशेने धाव घेतली आणि धावत असताना तो आपल्या पायातला बूट काढू लागला. तो बूट काढताना बघून तिथे असलेल्या न्यायालयातील सुरक्षा रक्षकांनी राकेश किशोर या वकिलाच्या दिशेने धाव घेतली आणि त्याला पकडलं आणि तात्काळ न्यायालयाबाहेर नेण्याचा प्रयत्न केला. न्यायालयाबाहेर नेत असताना राकेश किशोर हा आपल्या पायातील बूट सरन्यायाधीशांच्या दिशेने भिरकावण्याचा प्रयत्न करत होता. मात्र यावेळी सुरक्षा रक्षकांनी त्याला पकडलं असल्यामुळे हा मोठा अनर्थ टळला. याच वेळेला जेव्हा राकेश किशोरला सुरक्षा रक्षक न्यायालयातून बाहेर नेत होते तेव्हा त्याने एक घोषणा सुरू केली. ती घोषणा म्हणजे सनातन धर्म का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. आता ही घोषणाच मुळात या सगळ्या हल्ल्यामागचं महत्त्वाचं कारण असल्याचं म्हटलं जातंय. या घोषणेची पार्श्वभूमी काय, तर काही दिवसांपूर्वी मध्य प्रदेशातील खजुराहो या प्रसिद्ध मंदिरातील जावरी मंदिरात असलेली एक सात फूट उंच भगवान विष्णूंची शीर नसलेली मूर्ती ही बदलून या ठिकाणी नवीन मूर्ती बसवण्यात यावी अशी एक याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये आली होती. मागच्याच महिन्यात म्हणजे सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला सर्वोच्च न्यायालयाने ही याचिका फेटाळून लावली आणि हे संपूर्ण प्रकरण हे पुरातत्व सर्वेक्षण विभागाच्या अखत्यारीत येतं असं सांगितलं. या वेळेला या सुनावणीमध्ये सरन्यायाधीश bhushan gavai यांनी केलेली काही विधानं ही भगवान विष्णूंच्या प्रती अपमानास्पद असल्याचं म्हणत त्यांच्यावर सर्व स्तरातून टीका केली जात होती. त्यावेळेला सरन्यायाधीश bhushan gavai नेमकं काय म्हणाले होते ते आता आपण पाहूया. तुम्ही इथून जा आणि भगवान विष्णूकडेच प्रार्थना करा आणि त्यालाच काहीतरी करायला सांगा. तुम्ही असं म्हणताय की तुम्ही भगवान विष्णूचे भक्त आहात, मग भगवान विष्णूलाच काहीतरी करायला सांगा, कारण ते खजुराहो मंदिर हे पुरातत्व विभागाच्या अखत्यारीत येणारं स्थळ आहे.
पुरातत्व विभागाच्या परवानगीशिवाय तिथे काही करता येत नाही आणि काही करायचं असेलच तर ए एस आयची परवानगी घ्यावी लागते. त्यामुळे आम्ही या प्रकरणात दखल देऊ इच्छित नाही, याबाबत आम्हाला खेद वाटतो. दरम्यान जेव्हा bhushan gavai यांनी या पद्धतीची टीका केली होती किंवा ही जी टिप्पणी केली होती त्यावरती अनेक हिंदुत्ववादी संघटनांनी आक्षेप घेतला होता. bhushan gavai यांच्या मार्फत भगवान विष्णूंचा अपमान झाल्याचं म्हणत त्यांच्यावरती ताशेरे सुद्धा ओढण्यात आले होते. मात्र त्यावेळेस हे प्रकरण काही प्रमाणात शिथिल झालं होतं. मात्र आता ही जी घटना घडली आहे ज्यामध्ये चक्क सरन्यायाधीशांच्या दिशेने बूट फिरकावण्याचा प्रयत्न झालाय, यामुळे हे प्रकरण अजूनही शांत झालेलं नाही असंच म्हणावं लागेल. दरम्यान हा सगळा प्रकार न्यायालयामध्ये घडल्यानंतर सुद्धा सरन्यायाधीश bhushan gavai यांनी विचलित न होता न्यायालयाचं कामकाज न थांबवता जे बाकीचे वकील होते त्यांना आपली बाजू मांडण्यासाठी समोर येण्यास सांगितलं आणि हा सगळा जो काही न्यायालयाचं कामकाज होतं तो सगळा प्रकार पुढे सुरू राहिला. यावरून सरन्यायाधीश bhushan gavai यांच्या कार्यतत्परतेचं सुद्धा कौतुक होतंय. मात्र हा सगळा प्रकार भारताच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये घडलेला हा प्रकार नक्कीच चिंताजनक आहे अशी प्रतिक्रिया सुद्धा समोर येते. आतापर्यंत या प्रकरणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे प्रमुख शरद पवार यांनी सुद्धा प्रतिक्रिया देत अशा प्रकारे सरन्यायाधीशांवर केला जाणारा हल्ल्याचा प्रयत्न हा लाजिरवाणी बाब असल्याचं म्हटलंय. तर दुसरीकडे सरन्यायाधीशांच्या भावाने सुद्धा या प्रकरणामध्ये आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. या संदर्भातील पुढील अपडेट्स आपण Loksattaच्या यूट्यूब चॅनलवरती पाहू शकता. त्यामुळे Loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विस सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Loksatta live.